नमस्कार. आज 5 जानेवारी 2024, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, राज्यात जुन्या पेन्शनचा पर्याय, मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय, 26,000 शासकीय कर्मचाऱ्यांना लाभ. आता हीच न्यूज आपण महाराष्ट्र टाइम्समध्ये पाहूयात. तर पहा, जुन्या पेन्शनचा नवा मार्ग, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातींचा निकष राज्य सरकारकडून मंजूर. म्हणजे पहा, जे व्यक्ती किंवा जे शासकीय कर्मचारी आहेत, ओके, ज्यांची नियुक्ती पहा जाहिरात नोव्हेंबर 2005ची होती, ओके, त्याच्या पूर्वीची जाहिरात असेल, पण ते रुजू झाले 2005च्या नंतर, ओके, 2005च्या नंतर ते रुजू झालेले आहेत, पण ती जाहिरात आता पहा नोटिफिकेशन आज पण तुम्हाला सर्वांना माहिती असेल MPSC PSI 2020 2021ची जी यादी वगैरे आहे ती अद्याप लागलेली नाही आहे. I think 2021ची तर लागली नाही आहे किंवा 2020 तशा पद्धतीने काहीतरी समथिंग आहे ते, त्याबद्दल मला डिटेल माहिती नाही. पण पहा, जे 2020ची जाहिरात होती ती पण निकाल अद्याप नाही आहे, मग ती अद्याप रुजू झालेत का तशा पद्धतीने, म्हणजे नोव्हेंबर 2005च्या पूर्वी जाहिरात आलेली पण ते रुजू केव्हा झाले नोकरीवरती तर 2005 2006 किंवा इव्हन 2023पर्यंत, फक्त त्याची जाहिरात 2005च्या पूर्वी यायला हवी. मग तसे जर कर्मचारी सरकारमध्ये जर असतील तर त्यांना काय नवीन मार्ग वगैरे देण्यात आलेला आहे. आता पहा, अगदीच ओल्ड पेन्शन स्कीम याबद्दल चर्चा वगैरे होत होती किंवा आंदोलन वगैरे होत होते शिक्षक संघटनेचे वगैरे, त्याबद्दल सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. व अगदी ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजेच काय पहा, जी ओल्ड पेन्शन स्कीममध्ये आहे ना सर्व म्हणजे पेन्शन वगैरे जी आहे ते पेन्शनवर सरकारच खर्च करायचा, पूर्वी गव्हर्नमेंटच सर्व काही पैसा द्यायचा. पण आताची न्यू पेन्शन स्कीम जी आहे या न्यू पेन्शन स्कीममध्ये झालेलं काय पहा, तर जो शासकीय कर्मचारी आहे ना त्याला आपली जी पगार असेल, आता माझी जर पगार वगैरे 100 रुपये जर असेल तर त्या 100 रुपयेमधील काही रक्कम किंवा 5% वगैरे, म्हणजे 5% जर दिलं तर 95 रुपयेच माझ्या हातात येणार, बाकीचं 5% जे आहे ते PF फंडमध्ये वगैरे जाईल, म्हणजे ते पेन्शन फंडमध्ये वगैरे जमा होईल. व हे पेन्शन फंडमध्ये जे जमा झालेली रक्कम आहे हे कुठं जाईल तर ही इन्व्हेस्ट केली जाईल कशामध्ये, तर शेअर मार्केटमध्ये वगैरे ही जी रक्कम आहे 5% रक्कम जी आपण पेन्शन फंडमध्ये वगैरे टाकलेली आहे, EPFO वगैरे जी आहेत संघटना, त्यामध्ये जी रक्कम टाकलेली आहे ती इन्व्हेस्ट होईल व त्या इन्व्हेस्टवर जे व्याज वगैरे भेटणार आहे ना त्यानुसार तुम्हाला तुमच्या निवृत्तीनंतर म्हणजे तुमच्या शासकीय सेवेच्या निवृत्तीनंतर ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ना ती वापस वगैरे तुम्हाला दिली जाईल. व ही आहे न्यू पेन्शन स्कीम. पूर्वी कसं डायरेक्टली गव्हर्नमेंटच द्यायचं, तुम्हाला 100 रुपये जर वेतन असेल ना 100 रुपयेच तुमच्या खात्यात वगैरे यायची, पण आता सध्याला काय होतंय कपात होत आहे व ती कपात होऊन परत तुमच्याच खात्यात म्हणजे PF खात्यात वगैरे जमा होईल व ते तशा पद्धतीने घुमत वगैरे आहे किंवा ते फिरणार आहे. मग आता काही प्रश्न वगैरे पडले असतील की PF फंडवर वगैरे आपण लोन उचलू शकतो का, तर बिलकुल याच्या पूर्वी नव्हतं, पण 2020मध्ये जेव्हा अगदीच कोविड लॉकडाऊन वगैरे पडलं त्यानंतर लोनची फॅसिलिटी वगैरे PF फंडवर देखील करण्यात आलेली आहे.
I hope he news तुम्हाला समजलेली असेल. आता याच्यामध्ये जे डिटेल वगैरे जे असेल ना, ही कोणत्या कोणत्या संघटना वगैरे आहेत किंवा काय काय संस्था वगैरे आहेत ती इकॉनॉमिक्सच्या कोर्समध्ये तुम्ही शिकून घ्याल. I hope तुम्हाला ही बातमी अगदी समजलेली आहे. डन. मग जायचं आपण पुढे. त्यानंतर पुढची बातमी पहा. त्यानंतर पुढची न्यूज पहा. वाढवणमुळे विकासाला चालना, केंद्रीय बंदर विकास मंत्री सर्बानंद सोनोवाल यांचा विश्वास. आता वाढवण कुठं आहे तर पहा, डहाणूजवळील नियोजित वाढवण बंदरामुळे मोठा औद्योगिक विकास होईल आणि लाखो तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. मग यावरून आपल्याला काय समजतं तर वाढवण येथील जे बंदर वगैरे होणार आहे ते अद्याप झालेलं नाही आहे व ते झाल्यानंतर सर्व काही होईल. त्यामुळे परीक्षेला असा पण प्रश्न येऊ शकतो पहा की वाढवण बंदर कुठं आहे किंवा कुठे होणार आहे, नियोजित बंदर कुठं आहे, डहाणूजवळ आहे, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर जुनी पेन्शन योजना याबद्दल अगदी सांगितलं मी. आता पहा, जुनी पेन्शन योजनेबद्दलचे प्रश्न कसे येतील तर ही इकॉनॉमिक्सचा टॉपिक आहे. ओके, इकॉनॉमिक्सचा टॉपिक असल्यामुळे इकॉनॉमिक्सचं डायरेक्टली स्टेटमेंट वाईज येईल. ओके, ही जी नवीन पेन्शन योजना आहे ती केव्हा लागू झालेली आहे किंवा म्हणजे जुन्या कोणत्या लोकांना वगैरे ही लागू वगैरे होईल, अशा पद्धतीचे हे प्रश्न येतील. I hope काही विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारले होते, त्यांचे हे उत्तर वगैरे मिळाले असतील की अशा पद्धतीचे याचे प्रश्न येतील. ओके, त्यानंतर पुढे चला. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकष डावलल्याने वादाची चिन्हे, पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला. पहा, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी पहिल्या महिला रश्मी शुक्ला यांची निवड झालेली आहे. व पहा, आता UPSCच्या नियमामध्ये यांना बसवण्यात आलं नाही. UPSCचा नियम काय सांगतं पहा, तर 6 महिन्याचा कालावधी असेल अशा पद्धतीचे एकही DIG वगैरे तुम्ही बसवू नका असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण रश्मी शुक्ला यांचा कालावधी असा झालेला आहे पहा, 30 जूनला ते निवृत्त होत आहेत त्यांच्या टर्ममधून, म्हणजे IPS यांची जी ह्या सर्व्हिसमधून त्या रिटायर कधी होणार आहेत, 30 जून 2024ला रिटायर होतील, बरोबर. मग पहा, ह्यांच्याजवळ आता सध्याला 6 महिन्यापेक्षा पण कमी कालावधी आज सध्याला राहिलेला आहे, तरी देखील महाराष्ट्र सरकारने त्यांची नियुक्ती केली. मग ही UPSCच्या डायरेक्टली नियमाच्या बाहेर आहे, तरी देखील त्यांची नियुक्ती आहे. मग आता पाहूयात की याला नवीन वाद वगैरे कसा होईल. त्याच्यानंतर शुक्ला यांच्या विरोधात पहा, 2019ला जेव्हा निवडणुका होत्या ना, त्या दरम्यान यांच्यावरती फोन टॅपिंगचे इश्यू वगैरे आहेत. मग गेल्या वर्षी तो प्रकरण वगैरे आलेला होता, पण त्यावेळेस ते कुठं होत्या, अगदीच डेप्युटेशनवर ते काम करत होत्या, त्यामुळे त्यांच्यावरती जे आरोप वगैरे आहेत ते खंडित करण्यात आलेले. फक्त एक आरोप सध्याला त्यांच्यावरती लागलेला आहे. मग त्याबद्दल पण ते खरं वगैरे आहे का याबद्दल अद्याप शाश्वती नाही आहे. तरी देखील UPSCचा जो आता हे नियम आहे याबद्दल नक्कीच त्याबद्दल काय होईल, परत एकदा वाद वगैरे होण्याची इथं जास्त चान्सेस आपल्याला दिसून येतात. ओके, तर या न्यूजमधून आपल्याला काय सांगता येतं, पोलीस महासंचालकपदी पहिल्या महिला कोण आहेत, रश्मी शुक्ला. प्लीज हे एक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, व्यक्तिवेदमध्ये वगैरे येऊ शकतं, पर्सन इन न्यूज जे कंबाईन परीक्षा वगैरे त्यासाठी हे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. चालेल, त्यानंतर पुढे 1.5 दिवसात भारताचा ऐतिहासिक विजय. हा कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वात कमी चेंडूत आटोपलेला क्रिकेटचा सामना ठरला. ओके, म्हणजे काल दक्षिण आफ्रिकेत प्रथमच कसोटी मालिका जिंकण्याचा संकल्प सेंचुरियनमध्ये मोडून पडल्यानंतर दडपणाखाली आलेल्या भारतीय संघाने केपटाऊनची कसोटी सहज खिशात घातली आहे. ओके, त्यामुळे अगदीच लवकर म्हणजे शॉर्ट क्रिकेट वगैरे म्हणून याला तुम्ही अगदी ओळखू शकता, हे प्लीज तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे रत्नागिरीत क्रूज टर्मिनल भाईंदर वसई दरम्यान रोरो सेवा, महाराष्ट्र सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गुरसर. आता ही लेटेस्ट न्यूज आहे किंवा अगदीच काही कालावधीसाठी घटना आहे. CEO कोण आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. पर्सन इन न्यूज कोण आहेत, अधिकारी डॉक्टर गुरसर. ओके, हे एक नाव लक्षात ठेवा, कदाचित यावर्षीच्या जी राज्यसेवा किंवा कंबाईनची जी प्रिलिम आहे त्यासाठी ही गरजेचं पडू शकतं, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे चला, परीक्षा पे चर्चा आता 29 जानेवारीला होणार आहे, त्याबद्दल देण्यात आलेलं आहे, ते गरजेचं नाही. त्यानंतर पहा, कालचीच न्यूज जर तुम्ही पाहिली असाल तर महाराष्ट्रामध्ये थंडी आणि अगदीच उत्तर भारतामध्ये पाऊस वगैरे अशा पद्धतीची न्यूज होती व आजच्यामध्ये देण्यात आलं की राज्यात आजपासून तापमान वाढाच्या पारात वाढ वगैरे झालेली आहे व अशाच पद्धतीने हवामान आहे. आता पहा, इथे धुकं वगैरे कशामुळे आहेत ह्या पट्ट्यामध्ये, तर इकडे काय आहे, आता हे भूगोलामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकता, जेट स्ट्रीम्स वगैरे जे असतात ना त्यामुळे इथं काय होत आहे, जास्त धुकाचं परिस्थिती वगैरे आहे व महाराष्ट्रात आज उबदार वातावरण वगैरे राहिलेलं पाहायला मिळतं. व अगदीच आता पहा, उन्हाळा लागत आहे किंवा उन्हाळ्याची चाहूल वगैरे आपल्याला दिसत आहे असं आपण म्हटलं तरी चालेल पहा, कारण अगदीच हिवाळा तर म्हणजे आपण तसा पाहिला नाही तरी देखील डायरेक्टली आता उन्हाळा वगैरे, त्यानंतर पावसाळा पण, कारण हे सर्व क्लायमेट चेंजचे वगैरे इफेक्ट आहे तसा तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. त्यानंतर लातूरची पाणी टंचाई वगैरे परत इथं उद्भवत आहे, त्यामुळेच मी म्हटलं की उन्हाळा वगैरे लागण्याची चाहूल आपल्याला इथं दिसत आहे. ओके, व यावर्षी पाणी टंचाई वगैरे जास्त चान्सेस आहेत होण्याचे, तसेच दुष्काळाचे पण जास्त चान्सेस वगैरे आहेत. त्यानंतर पुढे चला, इथे पहा आपल्यासाठी दुसरी अन्य न्यूज गरजेची दिसत नाही, परंतु इथे आहे पंतप्रधानांकडून लक्षद्वीपमध्ये सागरतळाच्या सफरीचा आनंद. आता लक्षद्वीप सध्याला चर्चेत आहे, मग लक्षद्वीप काय आहे, केंद्र सरकार सॉरी माय बॅड राज्य सरकार आहे तिथे किंवा म्हणजे नाही म्हणजे राज्य आहे ते, लक्षद्वीप हे राज्य आहे का UT आहे, हे मला प्रश्न अशा पद्धतीने तुम्हाला विचारायचा आहे. I hope तुम्हाला हे सर्व काही माहिती असेल. कमेंट सेक्शनमध्ये अगदीच तुम्ही याचं उत्तर सांगू शकता व आधा मी जे बोलत होतो त्यामध्येच याचं उत्तर वगैरे धरलेलं होतं, त्यामुळे परत एकदा तुम्ही नक्कीच त्याबाबतकडे पाहू शकता. त्यानंतर बिलावल भुट्टो PPPचे पंतप्रधानाचे उमेदवार. आता पहा, तुम्हाला आठवते का मागे न्यूज विश्लेषणमध्ये मी सांगितलं होतं की 64 देशांमध्ये यावर्षी 2024मध्ये काय आहेत, निवडणुका आहेत. त्यापैकीच आपला बाजूचा देश पाकिस्तान, इथे 8 फेब्रुवारीला पाकिस्तानमध्ये निवडणुका होणार आहेत. मग त्यामध्ये पाकिस्तान पीपल्स पार्टीचे बिलावल भुट्टो हे काय आहेत, पंतप्रधान पदासाठीचे उमेदवार वगैरे त्यांनी थांबलेले आहेत. मग पाहूयात आता तिथे पण कोण पंतप्रधान वगैरे होईल. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेवर मंदिराचे चित्र, मग त्या मंदिराच्या चित्राबाबत वगैरे इथं देण्यात आलेलं आहे की सॉरी म्हणजे ती पत्रिका जी आहे ती कोणाकोणाला वगैरे देण्यात आली किंवा जे निमंत्रण आहे ते कोणाकोणाला दिलेलं आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे हे नाव येतं, रामायण या मालिकेतील भगवान राम आणि देवी सीता यांच्या भूमिका साकारणाऱ्या अरुण गोविल आणि दीपिका चिखालिया यांनाही या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. मग परीक्षेला प्रश्न डायरेक्टली विचारला जाऊ शकतो सरळ सेवेला वगैरे पहा. तर रामायण या मालिकेमध्ये कोणी कोणी कोणती भूमिका वगैरे केली होती? मग त्यामध्ये भगवान रामची भूमिका कोणी केली होती? अरुण गोविल. आणि सीता यांची भूमिका कोणी केली होती? तर दीपिका चिखलिया यांनी त्यांची भूमिका वगैरे साकारली होती. हे प्लीज नावं तुम्ही लक्षात ठेवा, पर्सन इन न्यूजमध्ये हे पण येऊ शकतात. ओके, त्यानंतर पुढे कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक कोण आहेत? मग ॲलन ट्युरिंग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक आहेत असं तुम्ही लक्षात घ्या. हे ब्रिटिश गणिततज्ञ देखील होते. ओके, त्यानंतर पुढे लोकशाहीच्या वाटेवरील संविधानाचा टप्पा. आता ही जी बातमी आहे ती मी कालच सांगितलेली होती. म्हणजे पहा, काल जेव्हा मी म्हणत होतो की 1215ला एक उठाव वगैरे झालेला होता ब्रिटनमध्ये, मग त्या उठावाचा रेफरन्स वगैरे सांगून आपण काय मॅग्ना कार्टा वगैरे आलेला सांगितलेलं होतं फंडामेंटल राईट्समध्ये, बरोबर ना? मग अगदी तेच इथं न्यूजला वगैरे कंटिन्यू केलेली आहे त्यांनी व जे आपण काल बोललेलं तेच परत इथं आलेलं आहे. पण यामध्ये आणखीन एक आलेलं आहे due process of law, due process of law. Okay, आता लक्ष्मीकांत जर तुम्ही वाचत असाल ना तर त्यामध्ये हे नक्कीच शब्द सापडतो तुम्हाला. मग ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ काय आहे किंवा ड्यू प्रोसेस ऑफ लॉ काय आहे, तर पहा एक कायदा बनवलेला आहे. ओके, मग एक कायदा बनवला आहे ना, मग ती कायद्याची पद्धतीनुसारच तुमचे फंडामेंटल राईट्स काढून घेण्यात आलेले आहेत का हे चेक करणं म्हणजेच काय due process of law. Okay, I hope समजलं असेल. किंवा आता पहा, एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते, बरोबर? एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याचा कोणता अधिकार जातो? आर्टिकल 21, जीवन जगण्याचा त्याचा वगैरे अधिकार तिथं हिरावून घेतला जातो. त्यानंतर आर्टिकल 19, ओके, स्वातंत्र्याचा अधिकार हा पण थोडासा हिरावला जातो, बरोबर आहे. मग पहा, हे अधिकार हिरावून घेत असताना सरकारने योग्य ती प्रोसिजर फॉलो केलेली आहे का नाही हे पाहणं म्हणजेच काय due process of law. I hope समजला असेल आता पॉईंट. ओके, जरी समजलं नसेल तर फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी यामध्ये आपण ते घेणार आहोत. हां, त्यानंतर अगदीच काही विद्यार्थ्यांना काल मी मेसेज केलेले आहेत पण अद्याप त्यांची रिप्लाय वगैरे आले नाहीत, अगदी काही विद्यार्थ्यांचे आलेले आहेत. परत मी आज मेसेज वगैरे ज्या विद्यार्थ्यांना मिळाले त्यांनी प्लीज पाठवा, अन्यथा मी आज डायरेक्टली व्हॉट्सअपवरतीच मेसेज करणार आहे, कारण काल SMS केलं होतं, कदाचित काही विद्यार्थ्यांचं म्हणजे हे नसेल, काय म्हणतो आपलं SMSचं वगैरे बॅलन्स नसेल किंवा काही विद्यार्थ्यांपर्यंत SMS पोहोचले नसतील. ओके, त्याबद्दल मी आज डायरेक्टली व्हॉट्सअपवर मेसेज करणार आहे. किंवा जे विद्यार्थ्यांना माझा मेसेज वगैरे भेटला नाही तर त्यांनी प्लीज मला कन्सेंट वगैरे द्या. 97 65 64 39 12 यावरती मी हा माझा नंबर आहे, यावर तुम्ही मेसेज काल केलेलं होतं. परत एकदा तुम्ही पण हे नंबर वगैरे हे करा. आता पहा, ती फॉर्म मी बंद करत आहे, कारण जे विद्यार्थी होते ते जेवढी विद्यार्थ्यांची गरज होती तेवढी विद्यार्थ्यांची फॉर्म वगैरे आलेले आहेत, त्याबद्दल म्हणतोय. तर प्लीज ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांनी हा नंबर वगैरे एकदा सेव्ह करून ठेवा, किंवा काल मेसेज आलेला आहे का पहा, त्याबद्दल कन्सेंट वगैरे मला प्रोव्हाइड करा प्लीज. ओके, त्यानंतर पुढे ऱ्हास पर्वती सरतेना. आता ट्रम्पबाबत हे न्यूज आहे, मग आपल्यासाठी गरजेचे आहे का? बिलकुल नाही. आता ट्रम्प जर निवडणुकीला थांबले तर तेव्हा पाहूयात. अद्याप आपल्याला ट्रम्प यांची हिस्ट्री वगैरे जाणून घेण्यात व UPSC साठी पण त्याला इंटरेस्ट वगैरे जास्त नाही आहे. हां, अमेरिकेचं जर असतं ना, USAचा इतिहास वगैरे नक्कीच आपण पाहिला असता, पण हे आतासाठी गरज नाही आहे व आपल्या परीक्षेला पण खूप कमी दिवसाचा कालावधी राहिला आहे, 141 दिवस आहेत UPSC एक्झामसाठी, त्यामुळे प्लीज सिलेबसवरती फोकस थोडंसं करा. त्यानंतर पुढची न्यूज आहे संप सुटला समस्येचं काय. आता पहा, काल पण आपण maharashtra times वाचत असताना आपण काल पाहिलेलं होतं की 2022-23 दरम्यान हिट अँड रन प्रकरणामध्ये 30,000 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे, बरोबर. आता पहा, ट्रक चालकांचा संप सुरू झाला व आपण त्या समस्येला वगैरे थोडंसं चालना भेटली की हिट अँड रन प्रकरण वगैरे झालं, पण ट्रक चालकांची पण एक प्रॉब्लेम होती ती आपण समजून घेतलं. पण पहा, जे अपघातात मृत्यू होतात त्यांचं काय मग? ओके, जे ड्रायव्हर आहेत त्यांची आपण मदत करून घेतली किंवा त्यांना मदत वगैरे प्रोव्हाइड केली, पण जे ज्यांचा मृत्यू वगैरे होतो किंवा ज्यांचा अपघातात निधन वगैरे होत आहे त्यांचं काय मग, त्यांच्या समस्यांचं काय मग, त्यांचं काय करायचं आपण? मग त्यासाठी हा लेख आलेला आहे. आता पहा, आपल्या देशामध्ये अगदीच सिग्नल आहेत, बरोबर आहे, माझ्या पण शहरात आता सिग्नल लावलेले आहेत, पण त्याचं पालन वगैरे होतं का किंवा अगदीच ट्रॅफिक पोलीस वगैरे तिथं थांबतो का, तर बिलकुल नाही. आणि जरी ट्रॅफिक पोलीस थांबलेले असले तरी तशा पद्धतीने पूर्ण लॉ अँड ऑर्डर तिथं असते का, तर बिलकुल नाही. आता अगदीच एखादा जिल्हा जर असेल तर तिथं चालू असते, परंतु तालुक्याच्या ठिकाणी तर तसं नसतंच. मग ही समस्या आपल्या देशात आहे. त्यानंतर पहा, लायसन्स. ओके, आपल्याकडे अगदीच 500 रुपयेपासून म्हणजे तशा पद्धतीने 500 जर रुपये तुम्ही दिलात एजंटला वगैरे, मग तशा पद्धतीने त्यांनी तिथं मॅनेज वगैरे केलं जातं. मग ही जी प्रोसिजर आहे ना ती दुसऱ्या देशामध्ये तशी नाही आहे. तर पहा, अगदीच युरोपमध्ये किती 4500 युरो एवढी काय असते म्हणजे एखाद्या व्यक्तीची कमाई असते, बरोबर. तर पहा, त्यापैकी ना 2500 जे युरो असतात ना तर ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी जातात. एखाद्या व्यक्तीचे 4500 पैकी 2500 युरो हे फक्त त्याचे लायसन काढण्यासाठी जातात. म्हणजे पहा, त्यांची टेस्ट वगैरे किती हे असते. म्हणजे इथं लेखकाला वगैरे म्हणायचं हे आहे की फक्त पहा, ड्रायव्हरची ही चूक किंवा ड्रायव्हरवरच आपण जास्त सर्व काही ओझं ठेवू शकत नाही, तर हे ओझं कुणापासून आहे, RTO कडून आहे. ओके, म्हणजे पहा, समृद्धी महामार्ग चालू झाला व तिथे अपघातांची संख्या वाढू लागली, बरोबर. मग तेव्हा RTO काय हालचालीमध्ये आलं, बरोबर. पण त्याच्यापूर्वी RTO तर हालचालीत आलाच नव्हता ना. मग पहा, इथं वाहकांची सर्वस्व चूक नसते, तर अगदीच RTOची पण तिथं काहीतरी चूक आहे ना, म्हणजे लायसन्स वगैरे देण्यापासून ते म्हणजे पोलिसांची पण तिथं थोडीशी तिथं काय एक गांभीर्याने त्यांनी पण दखल वगैरे घेणं गरजेचं आहे. मग हेच आपल्या देशामध्ये कदाचित लायसन्स सिस्टीम वगैरे जी आहे ती आपण खूप म्हणजे डायरेक्टली खूप त्याला हलक्यात वगैरे घेतो, अशा पद्धतीने इथं सध्याला एक प्रॉब्लेम आपल्या देशामध्ये दिसत आहे. मग लेखकांनी तेच म्हटलंय की पहिल्यांदा आपण पहा आपण मुळापासूनच हे बूड जे आहे, सॉरी बुडापासूनच आपण या जी समस्या आहे ना ह्या समस्येला रोखण्याचा वगैरे प्रयत्न करायला पाहिजे. अन्यथा हे झाड आहे, ह्या झाडावर फळं वेगळी आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण तरी देखील हे बुडच जर कापून टाकलं तर बेटर होईल. अन्यथा जर हे फळ वगैरे खाल्ल्यानंतर कोणीतरी मरत वगैरे आहे असं आपण जर म्हणून फक्त त्या झाडाला दोष देत बसत राहिलं तर ते कधीच शक्य होणार नाही. तर आपला हे बुडच उकरून वगैरे काढावं लागेल. अगदी तशा पद्धतीने आहे. तर आपला जे बुडाची जी सिस्टीम आहे किंवा जे लायसन वगैरे दिलं जातं ना त्यामध्येच थोडीशी कुठेतरी एक चूक असेल, ते आपला भरून वगैरे लवकरात लवकर काढून टाकणं हे गरजेचं आहे असं लेखक इथं सांगतात व ते अगदी गरजेचं पण आहे. त्यानंतर पुढे या अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाकडे सरकारचे दुर्लक्ष करत आहे का, तर अगदीच पहा, अंगणवाडी केंद्र म्हणजे काय इथून सुरुवात करूयात आपण. तर एकात्मिक बाल विकास योजना याची अंमलबजावणी आणि सुविधा ज्यामार्फत पुरवल्या जातात त्यांना अंगणवाडी केंद्र म्हटले जाते. आणि ही योजना 1974 पासून राबवली जाते, बरोबर. मग पहा, आज घडीला मतदान कार्ड असू द्या किंवा तुमची जनगणना असू द्या किंवा अन्य काही पण गोष्टी असू द्या, ग्राउंड लेवलवरती कोण काम करत असतं तर अंगणवाडी सेविका, आशा सेविका वगैरे यांच्यामार्फतच काम करण्यात येतं. कोविड टाईम घ्या, कोविड टाईममध्ये लस वगैरे देण्याचं पण काम त्यांच्याकडेच अगदी देण्यात आलेलं होतं किंवा अगदीच दुसऱ्या पण कोणत्या गोष्टी वगैरे जरी घेतलात ना त्यांच्याकडेच ते काम वगैरे दिलं जातं. मग पहा, त्यांच्याकडे भरभरून काम वगैरे करून घेतले जातात, पण त्यांचं जे मानधन आहे ते खूपच कमी आहे. त्यामुळे त्यांचं काय आहे, सध्याला आंदोलन चालू आहे व त्या आंदोलनाला सरकार सध्याला दुर्लक्ष करत आहे, त्याबद्दल ही न्यूज आहे. आता पहा, आंदोलनबद्दल न्यूज येणार नाही किंवा UPSC आणि MPSCचा प्रश्न विचारणार नाही, पण अंगणवाडी सेविका केंद्र वगैरे म्हणजे काय याबद्दल नक्की प्रश्न विचारला जाईल किंवा एकात्मिक बालविकास सेवा योजना जी आहे ती कोणामार्फत ही सेवा पुरवठा केली जाते, तर अंगणवाडी केंद्र हे 1974 पासून आलेलं आहे, यावरतील नक्की प्रश्न विचारला जाईल. त्यामुळे ही पण न्यूज आपल्यासाठी खूप गरजेची होती बॅकवर्ड लिंकेजेसनुसार. I hope ही बातमी समजली आहे. त्यानंतर पुढे चला, त्यानंतर इथे पहा, ई रुपयाचे दिवसाला 10 लाख व्यवहार रिझर्व्ह बँकेच्या डिसेंबर अखेर उद्दिष्ट पूर्तीचे बँकांचे असेही काय म्हणतो योगदान वगैरे असेल असं रिझर्व्ह बँक वगैरे सांगितलं आहे. आता पहा, आपल्याला ई रुपया आपण काय होता हे आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही रेग्युलर स्टुडंट असाल माझे तर तुम्हाला माहिती असेल की एक ॲड होती, त्या ॲडमधून आपण ई रुपया कशा पद्धतीने आलेला आहे भारतामध्ये ते आपण पाहिलेलं आहे, बरोबर. आता मी ते डिटेल जाणार नाही, पण पहा मग ई रुपया आज घडीला तुम्ही पण वापरत नाहीत व मी पण वापरत नाही, तरी देखील 10 लाख व्यवहार होत आहेत. कशामुळे होत आहेत हे व्यवहार? तर झालं काय पहा, RBIने निर्देश दिले व जे प्रायव्हेट बँक आहेत ना, ICICI bank, Mahindra bank, Axis bank किंवा कॅनरा, IDBI वगैरे ज्या बँका आहेत, या बँकांनी काय केलेलं आहे आता सध्याला, त्यांनी डायरेक्टली जे पेमेंट वगैरे असते, जर तुमचं सॅलरी अकाउंट वगैरे असेल ना तर त्यांनी डायरेक्टली कॅश देत नाही आहेत सध्याला. कॅश न देता त्यांनी काय डिजिटल अकाउंट जर असेल तुमचं तर त्या डिजी अकाउंटमध्ये तुम्हाला ई रुपया देत आहेत. म्हणजे तुमची पेमेंट जी आहे ना ती कॅशमध्ये न देता ती डिजिटल प्लॅटफॉर्मवरती देत आहेत. त्यामुळे पहा, जो ग्राहक आहे किंवा जो सर्व्हिसमॅन वगैरे आहे ज्याची पेमेंट झालेली आहे त्या व्यक्तीला काय करावं लागत आहे, तर डायरेक्टली UPIद्वारे वगैरे ते त्याचं निराकरण वगैरे करावं लागत आहे. व सध्याला अगदीच RBI पण प्रयत्नशील करत आहे कोणासोबत, अगदी हिटाची कंपनीसोबत UPI ATM सध्याला मार्केटमध्ये आलेलं आहे. मग ते प्रत्येक शहरामध्ये वगैरे यायला थोडासा वेळ जाईल. मग पहा, तरी देखील आज सध्याला ती प्रयत्नशील आहे. मग पहा, UPI ATMद्वारे तुम्ही UPI करून काय करायचं, पेमेंट वगैरे घ्यायचं किंवा तशा पद्धतीने तुम्हाला व्यवहार वगैरे करायचे आहेत. ही अशा पद्धतीने इथं काय आहे, एक स्कीम वगैरे राबवली जात आहे. यामुळे सध्याला ई रुपया जे आहे ना ते चर्चेत आहे किंवा त्याचं एक चलन वगैरे वाढलेलं आहे असं आपण इथं म्हणू शकतो, कारण RBIद्वारे खुद RBIनेच त्याला थोडंसं जास्त प्रोत्साहन वगैरे दिलेलं आहे. I hope ही बातमी तुम्हाला समजलेली असेल. मग त्यानंतर पुढे पहा, अपारंपरिक ऊर्जा निर्मितीत 13.5 गिगावॅटची 13.5 गिगावॅटने वाढ वगैरे झालेली आहे. त्यामुळे अगदीच हे पर्यावरणासाठी न्यूज आहे. तर अपारंपरिक ऊर्जा कोणत्या कोणत्या आहेत किंवा सोलार ऊर्जा वगैरे याबद्दल थोडंसं तुम्ही प्रयत्न करा व त्याची इन्फॉर्मेशन वगैरे इंडिया इयरबुकमधून वगैरे मिळवा, कारण ही पण न्यूज सध्याला चर्चेत आहे. ओके, तर अशा पद्धतीने आजचा लोकसत्ता इथं संपतं. त्यानंतर आता आपण जाऊयात महाराष्ट्र टाइम्सकडे. डायरेक्टली आपण इथल्या विचार या पेजवरती आल्यानंतर पहा, इथे दरवर्षी रिपोर्टर्स विदाऊट बॉर्डर्स आणि इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ जर्नलिस्ट यांच्यामार्फत डिसेंबरच्या शेवटी जगातील पत्रकारांच्या स्थितीची माहिती देणारा अहवाल प्रसिद्ध करतात. ओके, व यानुसार कुठल्या देशात किती पत्रकार मारले गेले आणि किती पत्रकार तुरुंगात आहेत याची माहिती दिली जाते. त्यातून त्या देशात पत्रकार किती स्वतंत्र आहेत आणि ते किती निर्भीडपणे काम करू शकतात ते स्पष्ट होते. ओके, त्यानंतर पत्रकारांवर हल्ले केले किंवा त्यांची हत्या केली जाते तरी आपल्याला काही होणार नाही याची खात्री अनेक देशात हल्लेखोरांना असते. अशा आरोपींवरचे खटले मागे घेतले जातात ही वस्तुस्थिती आहे. पत्रकार कुठल्याही भीतीशिवाय काम करू शकतील असे वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी सरकारची असते, पण त्या दृष्टीने पाऊल उचलताना बहुतेक राष्ट्र दिसत नाहीत, हे सध्याला दुर्दैव आहे. त्यानंतर सत्ताधाऱ्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारलेले आवडत नाही. दहशतवादी किंवा असामाजिक तत्वांच्या विरोधात लिहिणे ही जोखीम असते. युद्धाचे सत्य जगासमोर मांडणे तर त्याहून अवघड. सन 2023मध्ये जगात 120 पत्रकारांची जबाबदारी पार पडत असताना मारले गेले आहेत. हे एक दुःखद आहे. किंवा अगदीच आपली जी मीडिया वगैरे आहे किंवा जे जर्नलिझम आहे त्यांना चालू ठेवण्यासाठी पहा 120 पत्रकारांनी बलिदान वगैरे त्यांचं दिलेलं आहे व हे आपला अगदीच गरजेचे आहे. कारण आज जे आपण न्यूट्रल जर्नलिझम वगैरे पाहत आहोत, इंडियन एक्सप्रेस असू द्या किंवा maharashtra times, जे चांगले न्यूजपेपर आहेत त्यामध्ये पण अशाच पद्धतीने करेक्ट जर्नलिझम वगैरे ते सध्याला चालू आहे. त्यामुळे ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे. आणि 6 जानेवारी या दिवशी पत्रकार दिनाच्या निमित्ताने याबद्दल थोडंसं लेख आलेले आहेत व उद्या 6 जानेवारी आहे, त्यामुळे पत्रकार दिन उद्या आपण नक्कीच याबद्दल डिटेलिंग चर्चा वगैरे करणार आहोत. आता पहा भारताची आकडेवारी वगैरे इथं दिलेली नाही आहे, त्यामुळे स्किप करतोय मी इथं, पण नक्कीच जी आकडेवारी वगैरे त्याबद्दल स्वतंत्र व्हिडिओमध्ये वगैरे आपण डिस्कस करूयात. चालेल. त्यानंतर पुढची पहा बातमी आहे प्रतिजैविकांबद्दल. प्रतिजैविक म्हणजेच काय? अँटीबायोटिक्स. ओके, मग अँटीबायोटिक हे काय करतात तर पहा प्रतिजैविक हे जिवंत जीवाणू किंवा रासायनिक संयोग असतात. पूर्वी न्यूमोनिया, डांग्या खोकला, संविधानाचा ताप अशा संधिवाताचा ताप, संविधानाचा म्हटलं, सॉरी फॉर that, तर संधिवाताचा ताप अशा जीवाणूजन्य आजारांवर प्रभावी औषधे उपलब्ध नव्हती. तेव्हा ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांना पेनिसिलिन आणि त्याच्या प्रतिजैविक म्हणून वापरण्याच्या क्रांतिकारक शोधाबाबत 1945मध्ये नोबेल देण्यात आले. हे न्यूज अगदी महत्त्वाची आहे व याबद्दल प्लीज हे पर्सन इन न्यूजमध्ये नाही, पण अगदीच हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण सायंटिस्टचं नाव वगैरे आहे. त्यानंतर अँटीबायोटिक का करतं पहा, तर आपला आजार, आपल्याला जर एखादा आजार वगैरे झालेला असेल व आपण ते जर डोसेस वगैरे घेतलं ना अँटीबायोटिक, तर ते आपल्या शरीरात जाऊन अगदी त्याच्या विरोधात फाईट करण्यासाठी आपल्याला काय एक इम्युनी सिस्टीम वगैरे प्रोव्हाइड करतं, हे अशा पद्धतीने आहे. त्यामुळेच पहा पोलिओचा डोस वगैरे आपण घेतो. ओके, तर ते अँटीबायोटिक आहे व अँटीबायोटिक सध्याला जास्त वापर वगैरे होत आहे, त्यामुळे हा लेख आलेला आहे. व अगदीच अतिरेकी वापराचे दुष्परिणाम काय हे पण माहिती असणं गरजेचं आहे. तर प्रतिजैविकांच्या अतिरेकी वापरामुळे अनेकदा अपायकारक जीवाणूंबरोबरच निरोगी राहण्यासाठी आवश्यक असलेल्या जीवाणूंचाही नाश होतो. ओके, आपल्या शरीरात अगदीच बॅड पण असतात व पॉझिटिव्ह पण काही गोष्टी असतात, बॅड आणि गुड दोन्ही असतात, तर अगदीच गुडला पण ते किल वगैरे करण्याचं काम करतं, त्यासाठी ही समस्या वगैरे आपल्याला एक दिसून येते. त्यानंतर पुढे चला, येथे काही गरजेची दुसरी न्यूज नाही. हां, त्यानंतर अटल सेतू, अटल सेतू कुठं आहे तर अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा इथे अटल सेतू आहे. हे नाव एक लक्षात ठेवा तुम्ही, चर्चेत आहे सध्याला. त्यानंतर डायरेक्टली पुढे जाऊयात आपण, क्रिकेट बातम्या आहेत. त्यानंतर पुढे पहा, 7 गोष्टींना GI tag देण्यात आलेला आहे. ओडिसा राज्यातील लांजिया सावरा चित्रकला, डुंगारिया कोंध, भरतकामाच्या शाली आणि खजुरी गुळ यांसह 7 गोष्टींना जिओग्राफिकल इंडिकेशन अर्थात GI tag मिळणार आहे. त्यानंतर चेन्नई स्थित GI registration यांनी दिलेल्या ओडिशातील गोष्टींमध्ये ढेंकनाल मगजी हा खाद्यपदार्थ, सिमलीपाल काळी चटई, नयागड कंतिमुडी वांगे, कोरापूट काळजीरा तांदूळ यांचाही समावेश त्यामध्ये आहे. त्यामुळे GI tag मिळालेल्या ओडिसातील गोष्टींची संख्या 25 झालेली आहे, हे लक्षात ठेवा. ओडिसाची GI tag किती आहेत सध्याला? 25 आहेत. व काळा जिरा तांदूळ <coughs> काळा जिरा तांदूळ कुठला आहे हे डायरेक्टली विचारलं जातं, तर ते कुठला आहे? अगदीच ओडिसा या राज्यातला आहे. असं का म्हणतोय मी, कारण पहा एक वेगळं नाव जर असेल ना तर UPSC लगेच त्याला कॅच करतं, ओके, व आपल्याला तिथंच आपण गोल वगैरे होतो, त्यासाठी हे महत्त्वाचं आहे. काळा जिरा तांदूळ कुठला आहे? ओडिसा राज्यातला आहे. ओके, त्यानंतर पहा आता इथे पुढची न्यूज वगैरे काही गरजेची नाही, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. आजचं लोकसत्ता आणि maharashtra times अगदीच इथं संपतं. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. त्यानंतर प्लीज ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे पण त्यांना मेसेज वगैरे प्राप्त झाला का एकदा चेक करा व त्यानंतर मला मेसेज करा, किंवा डायरेक्टली माझ्या नंबरवरती 9765643912 याबद्दल जे जे विद्यार्थी इच्छुक आहेत, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी प्लीज मला डायरेक्टलीच मेसेज करा, कारण मी ते नंबर परत एकदा टाईप वगैरे करणं मला पण होत नाही आहे. त्यामुळे प्लीज ह्या नंबरवरती तुम्ही मला एकदा प्लीज मेसेज करा. ते फॉर्म आहेत माझ्याकडे, पण जर तुमचं एखाद्या वेळेस जर आलं नाही कन्सेप्ट तर मीच डायरेक्टली हे करेल. पण तत्पूर्वी जर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी प्लीज मला यावरती मेसेज करा, एकदा व्हॉट्सअपवरती मेसेज करा, म्हणजे तिथंच मी लिंक वगैरे तुम्हाला देऊ इच्छितो. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. धन्यवाद.